मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या किशोरी पेडणेकर आज ईडी कार्यालयामध्ये चौकशीसाठी हजर झालेल्या आहेत. पहिल्यांदा चौकशी झाली तीच कागदपत्र आता दुसऱ्यांदा देखील मागितलेली आहेत आणि ती देणार असल्याचं पेडणेकर म्हणाल्या. तर महापौर म्हणून कुणावरही दबाव टाकला नसल्याचं किशोरी पेडणेकर यांनी स्पष्ट करत आता तर महापौर नाही, नगरसेवकही नाही, मग कुणाच्या दबावाखाली काम सुरू आहे असा सवाल त्यांनी केलाय. जे गेले त्यांचा हिशोब कुठे आहे, जे राहिले त्यांच्याकडे हिशोब मागितला जातोय, आम्ही हिशेब देऊ असंही त्या म्हणाल्या. कोरोना काळात मुंबई महापालिकेत झालेल्या कथित बॉडीबॅग घोटाळा प्रकरणामध्ये किशोरी पेडणेकरांची चौकशी होतीये.
जे खरं आहे ते येईल बाहेर, कारण मी कुठलाही कधी आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधीही असे दबाव टाकले नाही. आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही, मग दबावावरच काम करतायत की काय? आणि जे काय मुंबईचं आता चाललंय, किती कोटींनी खाली सगळं घसरत चाललंय, ते दबावपोटी करतायत की तुमचं तुम्ही IAS officer म्हणून एक सत्सद बुद्धी म्हणून काम करता?